साईमय सकाळ. हे काय सर्वांना नमस्ते, केमचो कसं काय? तर राम राम म्हणा मित्रांनो, तुमचा आवडता का सौरभ पुन्हा एकदा पुन्हा एकदा ब्लॉग घेऊन आलाय. मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा, Sai ram. तर आपण आता सकाळी उठलोय, सकाळचे वाजले साडेचार, फ्रेश वगैरे झालो, हातपाय वगैरे धुतले, आता कपडे घालताय. सगळेजण आपली माऊली तयारी करतायत निघायची. तिकडे आपली पालखी पण आहे अजून, तुम्हाला जराशी लाईट दिसत असेल तिथे बघा जराशी, हां तिथे आपली पालखी आहे. तर आपण फ्रेश होऊया, पालखी निघेलच थोड्या वेळात, आपण पण तयारी करूया आणि निघूया. तर चला, गुड मॉर्निंग. Sai ram. सगळ्यांची तयारी चालू आहे निघायची. तर मित्रांनो, आपण आता बॅगा वगैरे ठेवल्या आहेत गाडीत. हे सगळेजण आपले Sai ram Sai ram, शुभ सकाळ शुभ सकाळ, Sai ram शुभ सकाळ, Sai ram. तर गुड मॉर्निंग. निघालो आता आपण परत प्रवासाला, म्हणजे स्वर्गसुखाचा प्रवास दुसरा दिवस चालू आहे. तर Sai ram मित्रांनो, Sai ram Sai ram Sai ram. तर चला जाऊया आता आपण, सगळेजण निघाले, पालखी पण निघाली आता. Sai ram. तर Sai ram निघालो रस्त्याला चालत चालत. तर बघूया आता आपण कुठे स्टॉप येतो आपला, तिकडे थांबूया. आपलं काय दिवस दुसरा, Om sai ram.
दिवस दुसरा. Om sai ram.
तर जसा जसा स्टॉप येईल तसा तसा तुम्हाला भेटत जाऊ.
साईंच्या भेटीला, साईंच्या पालखीला.
कुठल्या रोडला आहे, कुठल्या रोडला आहे दादा?
आता पडघा रोड आपण क्रॉस केलेला आहे.
परगा रोड. सकाळी वाजले पाच, उठलेलो साडेचारला, फ्रेश वगैरे झालो पटापट आणि निघालो. तर चला जाऊया.
Sai ram. मस्त गाईज, एकदम उजेड आलाय आणि चारी साईडला धुके पसरलेत, म्हणजे जणू काही धुक्यांची एक चादरच पसरले पूर्ण. तुम्ही बघा असाल माझ्या रोडला. Sai ram Sai ram Sai ram. तर जाऊया आता थोड्या वेळात, आपला आंघोळीचा पण हॉल्ट येईल आणि आपल्या नाश्त्याचा पण हॉल्ट येईल. मस्त की थंड पाण्याने आंघोळ करूया, थंड पाण्याने गुलाबी अंगावरती आंघोळ करूया आणि पुढचा प्रवास चालू करूया. चला किसान थोडा आराम करतोय, भाकरा खातोय. माझ्यासोबत Rohit, my school friend, my
Classmate.
classmate, my bench bench friend. तो पण भाकरा खातोय. आणि इथे सगळी आमची गँग साई सावली उभी आहे. बसलोय बघा कुठे आम्ही, हायवेच्या बाजूला एकदम चिटकूनच. Sai ram. तर आपण इथे आता खातोय रोल. तर त्या रोल, हे रोल मला स्पॉन्सर केल्यात आपला सचिन दादा ब्रँड. दादा thank you हा, धन्यवाद, thank you. Okay तर बोल हां, ओके thank you. जाऊया रोल खात खात त्यांना मजा करूया. ब्रँडने आपल्याला स्पॉन्सर केलेत रोल. तुम्हाला you want तर खाऊया आपण.
स्वागत, डे टू स्वागत.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय नाश्त्याच्या हॉलवरती. कुठे आहे लोकेशन काय?
हे खातिवली गावात डे टू मध्ये आपलं स्वागत.
खातिवली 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 पोहोचलो. इकडे नाश्ता सगळेजण नाश्ता करतायत, तुम्हाला पण दाखवतो. आमचे पण पब्लिक बसले नाश्ता करायला.
डे टू मध्ये आपलं स्वागत.
स्वागत. तर गाईज फायनली आता आपण घेतलाय नाश्ता. Sai ram. हे सगळे आपले माऊली बसलेत नाश्ता करायला. Sai ram Sai ram. तर आता नाश्ता करूया आणि थोडा आराम करून निघूया परत आपल्या प्रवासाला. Sai ram. तर मित्रांनो पालखी चालली आपली पुढे, बट आपला इकडे आतमध्ये आंघोळीचा हॉल्ट आहे. इकडे आपण आंघोळ करतो आतमध्ये. बघा सगळे आपले माऊली चालले ते बघा लाईने. हा फक्त आपला ग्रुपच जाईल इकडे. हे बघा आता हे पण तिकडेच जातील, तर आपण पण तिकडे जाऊया. आता आपण आंघोळ करूया आणि फ्रेश होऊन जाऊ पुढे. तर महेशदा, मी आणि आपले दिनेश माऊली आता आम्ही चाललो आंघोळीच्या दिशेने. पालखी गेली पुढे, आता आपण जाऊया इथे आंघोळ करूया, फ्रेश होऊया, थोडं फ्रेश होऊया आणि आंघोळ करूया आणि निघूया आपल्या परत स्वर्गसुखाच्या प्रवासाला. म्हणजे दुपारच्या हॉल्टवरती जायचं आपल्याला जेवण्यासाठी आणि आराम करण्यासाठी. तर जाऊया. Sai ram.
Om sai ram.
Sai ram. तर चला जाऊया आंघोळीला. राम आपण इथे आता आलोय आंघोळ करायला. हे सगळेजण आंघोळीची तयारी करतात. हा इकडे मुकेश दा, हे इकडे आपले माऊली आहेत, आंघोळ करायला सुरुवात आहे. ते छोटू बसलाय आपला. आता आंघोळ करूया मस्तपैकी आणि फ्रेश होऊन तुम्हाला भेटूया. तर चला, मी पण आता आंघोळ करतो आणि लगेच फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. सगळेजण झालेत उघडे, आपण पण होऊया लगेचच उघडे आणि आंघोळ करूया सटासट सटासट. चला जाऊया. पहिली आंघोळ आहे, म्हणजे काल तर घरातूनच करून आलो, आज म्हणजे पहिली आंघोळ एकदम थंड पाण्याने, एकदम मजा येणार आहे. चलो भाई. Sai ram मित्रांनो, मस्त सर्वांची आंघोळ झाली, मस्तपैकी आराम पण केला थोडा वेळ आणि आता निघालो आपल्या परत प्रवासाला. आता आपण डायरेक्ट आपल्या दुपारच्या जेवणाच्या हॉल्टवर थांबणार आहोत. तिकडे जेवणार, थोडा आराम करणार आणि चार वाजता तिथून निघणार. तर सगळेजण चाललेत, मी पण चाललोय त्यांच्यासोबतच. तर चालूया, ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. Sai ram. तर चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, आता आपला निरा प्यायचा टाइम झालाय. सगळेजण निरा पित आहेत मस्तपैकी. Sai ram Sai ram. या निरा प्यायला सगळेजण आम्ही ते निरा पितोय. आमचा ग्रुप इथे दरवर्षी निरा पितो या स्पॉटवरती आणि या निरावाल्याकडे दरवर्षी निरा पितो. खूप सुंदर असतो निरा, पोटासाठी चांगला असतो, शरीरासाठी खूप छान असतो. Sai ram महाराज की Sai ram. तर चला जाऊया. तर मित्रांनो काय, तर आता आपण निघालोय आंघोळ वगैरे करून. सगळा ग्रुप सोबत असलं की जरा कसं एन्जॉय येते, बरं वाटतं, नाहीतर काहींचे ग्रुप का ये. Sai ram. का श्वान तो बघा बिस्किट खातोय अजून. Sai ram. दरवर्षी पालखीमध्ये कोण ना कोण एखादे तरी असा श्वान असतो जो आपल्या पालखीसोबत चालत असतो. आता हा पण थोडा वेळ चालत होता आमच्यासोबत, मग त्याला तिकडे बिस्किट दिलं आणि मग तो तिथेच थांबला, कारण त्यांचं पण असतं, त्यांच्या एरियाच्या बाहेर गेले तर त्यांना दुसरे कुत्रे मारतात, म्हणून मी त्याला तिथे बिस्किट दिलं आणि त्याला तिथेच थांबायला सांगितलं आणि आम्ही आलो पुढे. पाणी वगैरे पिताय का? तर चला जाऊया. हे बघा हायवे, हायवे बघा कसे पुरू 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 कसे जातात बघितलं, फुल सुसाटच असतात. आम्ही साईडने जातोय, हा हायवे तो तिकडचा एक हायवे येण्याचा जाण्याचा, आणि आम्ही हा सर्व्हिस रोडने चालत असतो, कारण रिस्क नाही घेत आम्ही जास्त रोडवरनं चालायची, साईड साईडने चालत असतो, कारण आपल्या मागे आपले घरातले काळजी करत असतात. Sai ram Sai ram मित्रांनो, थोडं एक दीड तास चाललो आणि परत थांबलो. आपला एक छोटासा हॉल्ट घेतलाय स्प्राईटचा. सगळेजण स्प्राईट पित आहेत, मी पण आता स्प्राईट पिन. इकडे पण आपले अर्धे गाईज बसलेत. Sai ram. तर आता आपण थोडं स्प्राईट पिऊया. एक गोटी एक गोटी फक्त दाखवायला. स्प्राईट पिला म्हणून बरा वाटला. आता थोडा इथे आराम करू आणि निघू आपल्या दुपारच्या हॉलला. दुपारचा हॉल आज खूप लांब आहे आणि थोडं ऊन पण आहे, म्हणून आम्ही थांबत थांबत जातोय. हा बघा ऊन बघा वरती, बाप रे बाप. तर Sai ram मित्रांनो, आपण या हॉटेलवरून एक आपल्याला मसाला डोसा नाही सॉरी काय हा मसाला डोसा नाही सॉरी मसाला पापड मागवलाय. हे इकडे सगळेजण खात आहेत. मला भेटेल का? भेटेल भेटेल. मसाला पापड मसाला पापड. Sai ram घ्या, हे द्या जरासं द्या, अर्धा द्या इथे द्या. धन्यवाद धन्यवाद. एकच पीस येतो वाटतं. Sai ram गाईज, आता आपण स्प्राईट वगैरे पिलो आणि निघालो परत आपल्या रस्त्याला. म्हणजेच हा आपला रस्ता, याच रस्त्यावरनं चाललोय आपण शिर्डी पदयात्रा करत. तर जाऊया आता आपण आपल्या जेवाच्या स्पॉटवरती, कारण जेवाचा स्पॉट आता खूप लांब आहे आणि वरती हा तापलेला ऊन खडखडीत, त्याच्यामुळे जाम अंगाला पण चटके लागत आहेत. काय करणार, पण जायचं तर आहेच आपल्याला शिर्डीला. तर चला जाऊया. दिवस आहे दुसरा, खूप सुंदर वाटतंय दुसऱ्या दिवशी. फक्त पाय जरा जास्त दुखत आहेत, तिसऱ्यानंतर पाय एकदम ओके होतात. चला जाऊया. Sai ram मित्रांनो, फायनली आपल्या दुपारच्या हॉल्टवरती पोहोचलो आपण. हा इकडे हॉटेल आहे टुलिप ना रे, Tulip take off take off hotel आहे बंद पडलेला. त्या हॉटेलवरती आमचा स्पॉट असतो. आमच्या गाड्या लागल्यात मर्सडीज बी एम डब्ल्यू. आणि इकडे आमचा स्पॉट आहे, आतमध्ये त्याला दाखवतो. हा बघा दिसला समोर. तर चला जाऊया आपण आतमध्ये. हॉलवरती पोहोचलो मित्रांनो. आता थोडं फ्रेश होऊ आणि Sai ram थोडं फ्रेश होऊ आणि बाबांच्या पहिले पाय पडू आणि दुपारचा भोजन करायला जाऊया. तर चला फ्रेश होऊ, आराम करू, तुम्हाला भेटतो.
Sai ram. तर बसलो आम्ही सगळे जेवायला. हे साई भोजन आहे दुपारचं. या आता इथे ठेवूया आणि ते बसूया जेवायला. Sai ram. आपलं दुपारचं साई भोजन करून झालं. याच हॉटेलमध्ये आपण जेवायला बसलेलो आतमध्ये मस्तपैकी. आता आपण जाऊया, थोडा आराम करूया. लुंगी वगैरे काढली, हे बघा हाफ चड्डीवरती. आता आपण जाऊ, थोडा वेळ आराम करूया आणि पालखी निघणार चार वाजता, तेव्हा आपण निघू थोडा आराम करून. तर थोडं झोपतो, <coughs> एक तास आराम करतो आणि तुम्हाला भेटतो. Sai ram. Sai ram. तर Sai ram मित्रांनो, आम्ही थांबलोय साई भातसा हॉटेलला. सगळेजण येतील आता, आम्ही पुढे आलोय. या हॉटेलला आम्ही दरवर्षी थांबतो आणि इथे काहीतरी नाश्ता करतो आणि निघतो पुढे. तर चला आपण पण थोडं फ्रेश होऊ, इकडे वॉशरूमला जाऊन या हॉटेलच्या बाहेर बसूया आणि थोडंफार काहीतरी खाऊया आणि लगेच निघूया आपल्या रात्रीच्या मुक्कामाला. तर चला Sai ram. तर मॅडम भेटल्या होत्या आम्हाला इथे वर्षा गावकर, तर त्यांना इकडे दर्शन आम्ही सर्व.
Sai ram मित्रांनो, Sai ram मित्रांनो, आम्हाला एक मराठी सिरियलचे म्हणजे मराठी पिक्चरमधले एक ॲक्टर भेटले होते, तर मर वर्षा उसगावकर म्हणून. तर हे आपले गॅरी माऊली त्यांची पण व्यवस्थित तुम्हाला माहिती जाणून देतील. सांग ना गॅरी माऊली आता.
सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर मॅडम.
त्या आम्हाला भेटल्या होत्या, त्यासोबत आम्ही सर्वांनी आणि त्यांचा आज वाढदिवस होता.
त्यांचा आज वाढदिवस होता.
मॅडमना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्या पण शिर्डीलाच गेले होते.
तर ते पण शिर्डीलाच गेले होते दर्शनासाठी वाढदिवसानिमित्त.
त्या पण शिर्डीलाच गेले होते. ते पण शिर्डीलाच गेले होते. साईंच्या दर्शनाला.
आपण पण चार तारखेला वाढदिवसानिमित्त शिर्डीला गेलो होते, ते पण चार तारखे त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीला गेले होते. तर त्यासोबत आम्ही सर्वांनी फोटो काढला. तर कसं वाटलं तुम्हाला फोटो काढला मॅडम सोबत?
यांची गाडी दाखव.
कसं वाटला?
एकदम मस्त.
मस्त ना?
यांची गाडी दाखव.
Sai ram. आणि त्यांची गाडी इकडे ते चालले आहेत आता मॅडम. तर आपण पण चाललोय आपल्या प्रवासाला. तर Sai ram. Sai ram माऊली. रस्त्याला खूप काळोख झालाय म्हणून आम्ही सगळे एका साईडने चालतोय. आम्हाला अजून तरी आठ वाजतील आपल्या हॉल्टवरती पोहोचण्यासाठी, कारण रात्रीचा हॉल्ट थोडा पुढे घेतलाय, त्याच्यामुळे आम्हाला थोडा लेट होईल. Sai ram. चला जाऊया आपल्या हॉल्टवरती. ब्लॉग बघताय ना आपला, असाच बघत राहा. Sai ram. Sai ram. हो Sai ram. फायनली आपण आपल्या हॉल्टवरती पोहोचलोय. म्हणजेच खार्डी गाव, खार्डी पोलीस स्टेशनच्या पुढे एक तुलीप हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या बाजूलाच आपला हॉल्ट आहे. आता इथे सगळ्यांनी बॅगा ठेवल्यात, सगळ्यांच्या बॅगा ठेवल्या तिथे टेम्पोतून काढून बॅगा घेऊ आणि आपली जागा पकडू आणि जाऊ झोपायला. Sai ram. फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला मी. तर Sai ram मित्रांनो, बॅगा वगैरे घेतल्या आणि आपले नंदेश माऊली आणि तेजस माऊली जागेसाठी आपला बॅनर टाकतायत. याच बॅनरवरती आपले अंथरूण वगैरे टाकून झोपायचा. आज आपण मस्तपैकी चंद्राच्या खाली ओपन वातावरणात झोपायचं आहे मस्तपैकी. हा इकडे बाहेरच रोड आहे आणि इकडे आपली पालखी ठेवली आहे. जाऊया इकडे पालखी बघायला, तुम्हाला दाखवायला जाऊया. इथे थोड्या वेळात जेवणाला सुरुवात होईल.
आम्ही सगळेजण इकडे झोपलोय, इथून तिथपर्यंत आम्ही गँग झोपली आमची. साई सावली ग्रुप आहे आमच्या ग्रुपचं नाव. Sai ram माऊली. आपण आता फेम Sai ram मित्रांनो, आता मस्त आपण फ्रेश झालो, आपली जागा पकडली होती, कपडे चेंज केले, फ्रेश झालो. <laughs> जेवायला पण सुरुवात झाली इकडे, जेवायला पण सुरुवात झाली माझ्या मागे. तिकडे भजन पण चालू आहे फुल जल्लोषमध्ये. आपण जाऊया पहिले भजन बघूया, नंतर जेवायला सुरुवात करूया. तोपर्यंत आपले काही माऊली त्यांची तयारी चालू आहे, तर चला जाऊन भजन बघून येऊया. तर मित्रांनो, आईने माझे लाडू दिले होते मेथीचे आणि तिळाचे. याच्यामध्ये ते सगळ्या सर्व माऊलींना देऊया खायला आपल्या. आहेत आहेत त्याच्यातच आहेत, खाली आहेत, आहेत रे. सर्व माऊलींना देऊया खायला आणि मी पण घेऊया ना.
सारे बोला तुमसे बोला. हे घ्या, मेथीचे लाडू आहेत. मेथी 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 तीळ, मेथी तीळ. कोई खबर यहाँ आता नहीं साई की बाबा की. तिळाचे आहेत, मेथीचे आहेत बघ खाली. मेथीचा तर घे, तीळ तर घे, तो एक तिळाचा तर घे. हा काय आहे वरचा? Sai ram मित्रांनो, आपण जेवण वगैरे झाले, फ्रेश झालो. तर अ, सगळेजण झोपलेत, आता झोपायची वेळ झाली, तर आपण पण झोपूया. मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग म्हणजे दिवस दुसरा, तो ब्लॉग कसा वाटला प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा बसतील. तर बाय, Sai ram. भेटूया आपण तिसऱ्या दिवशी उद्या म्हणजे. बाय, Sai ram.